तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलेलो आहे आज शिवनेरी किल्ल्यावर, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अशी पावनभूमी. तर हे पाहू शकताय, हे खालचा पायथा आहे. आपल्याला इकडून असं हे पाहू शकता माझ्या मागं तुम्ही, इथून असं वर जायचं. हे किल्ल्याची पहिला दरवाजा आहे. हे पाहू शकता असं जुन्नरमधील दुर्ग संपदा आणि असं काही तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट.
तर मित्रांनो, गडावर जाताना ज्यावेळेस तुम्ही पहिला चालत जाल त्यावेळेस तुम्हाला तेथील जे शिवप्रेमींनी आहे इथली खूप चांगल्या प्रमाणात म्हणजे स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे आणि गडाची ही सुंदरता पाहून म्हणजे राहावंसं असंच वाटतं तिथं. तर पाहू शकता आपण जे आहे खालून वरपर्यंत पहिल्या दरवाजापर्यंत वर चढत आलेलो आहे. तर काळ्या पाषाणाच्या दगडाने बांधलेला हा पहिला दरवाजा आहे. ओके, महादरवाजा म्हणतात याला. तर याच्या दोन्ही साईडला तुम्हाला पहारेकरांना बसण्यासाठी जागा असलेली दिसून येईल आणि थोडंसं दोन्ही बाजूला दरवाजाच्या असे दोन बुरुज दिसून येतील. तर ते दोन बुरुज तुम्हाला वरच्या साईडला म्हणजे तेथील जे शेतकरी बांधव किंवा जी जनता आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आहे.
तर आपण आत्ताच मित्रांनो या दरवाजातून आता आपण वर आलेलो आहे. तर हे जे पाहताय तुम्ही हे वर जाण्यासाठी, तर याचं महत्त्व असं आहे की ज्यावेळेस म्हणजे गडावरून पाहणी वगैरे करायची असेल तर हे असं काही त्यासाठी बांधलं होतं. पाहू शकता माझ्या मागं इथून, म्हणजे याचा काही उपयोग नाही वर जाण्यासाठी, पण हे त्यासाठी बांधलेलं की गडावर लक्ष ठेवता यावे वगैरे. आणि हे जे पाहताय तुम्ही माझ्यासमोर, हे किल्ल्याच्या प्रत्येक दरवाजाच्या तिथं तुम्हाला असं का दिसतं, कारण तिथं जे आहे तिथं पहारेकरी बसायचे, जे गडाच्या याच्यावर नजर ठेवायची. तर तुम्ही पाहू शकताय हा गडाचा दुसरा दरवाजा आहे. त्या गडावर तुम्हाला एक विशेषता पाहायला भेटेल की हे म्हणजे हे जे तुम्ही दोन्ही साईडला मध्ये नंदी आणि ह्या दोन्ही साईडला तुम्ही जे पाहताय हे जे म्हणजे जे चित्र आहेत ते प्रत्येक राजाची म्हणजे ह्याची होती नाही का, म्हणजे ओळख होती की हा हा राजा इथं राहत होता, त्याच्यावरनं कळून यायचं अशा प्रकारे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गणेश दरवाजावर. तर ह्या साईडला असं जाण्याचा रस्ता आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि हा जो तुम्ही माझ्या मागे पाहताय, हे जे वर जातात ते जायची गरज नाही आपल्याला. तिथून म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे नाही का इथले जे शेतकरी वगैरे जे बांधव होते किंवा जे कोणी नाही का म्हणजे सुभेदार वगैरे होते, त्यांच्यावर असं लक्ष ठेवण्यासाठी वगैरे हे असं गणेश दरवाजा बनवला होता, पाहू शकताय तुम्ही. तर फायनली आपण इथं पीर दरवाजापाशी आलेलो आहे मित्रांनो. हे सेकंड दरवाजा आहे. तर ह्या दरवाजाचं जो आहे, हे जे तुम्ही पाहू शकता, हे जे आहे किल्ल्यावर कोणी म्हणजे हे करू नये, हल्ला केला तरी त्यांना हा दरवाजा तोडता येऊ नये म्हणून असं आहे. आणि हे दरवाजाच्या हे जे आहे तिथं सुभेदार किंवा म्हणजे जे पहारेकरी होती त्यांना बसण्यासाठी असं होतं, जेणेकरून कोणी आलं तर तिथून हे करायचं, हल्ला वगैरे इथून करू शकत होते ते. तर आता आलेलो आहे आपण इकडं खाली, पाहू शकता. हे असं इथे इथल्या म्हणजे जे शिवनेरीचे जे शिवप्रेमी आहे म्हणजे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत, त्यांनी अशा प्रकारे सुंदरता ठेवलेली आहे या किल्ल्याची, पाहू शकता तुम्ही.
तर दोन दरवाजे पार केल्यानंतर मित्रांनो असं काही थोडंसं चढाव आहे आणि त्याचसमोर असा काही नजारा दिसून येतो तिथल्या गावकरी लोकांचा. हे म्हणजे थोडक्यात मला वाटतं जुन्नर सिटीमधले काही
तर फायनली मित्रांनो आपण जे आहे आता हत्ती दरवाजापाशी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, हे माझ्या साईड मागच्या साईडला हत्ती दरवाजा आहे.
कधीही तुम्ही पहा गडावर ज्यावेळेस तुम्ही मेन दरवाजा असतो, जसं की हा हत्ती दरवाजा मेनच असल्यासारखं आहे, त्यावेळेस तुम्हाला असा गोमुखासारखा तोंड असलेले दिसेल. कारण काय आहे, कोणी जरी समोरून हल्ला वगैरे केला तर त्यावेळेस पहिली भिंतला आडवी यावी, मग त्यानंतर मग दरवाजा असावी, त्यासाठी अशा प्रकारचं बांधलेलं असायचं. तर हे पाहू शकता, हा आहे हत्ती दरवाजा. या दोन्ही साईडला तुम्हाला पहारेकरी बसण्यासाठी असं काही दिसून येईल.
पाणी जिरवा आणि पाणी अडवा, पाणी अडवा पाणी जिरवा, मोठं उदाहरण त्याचं आहे. काही शिरू नाही म्हणून इथल्या लोकांनी आता जी करंटच्या हे असे लावलेले आहे, पण हे जे खड्डे वगैरे प्रत्येक किल्ल्यांवर तुम्हाला पाहायला भेटतात. ओके, पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे धान्य कोठार होतं.
तर मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारचं हे शिवनेरीवर धान्य कोठार होतं.
असं म्हटलं जातं की हा जो बलाढ्य धान्य कोठार आहे याच्यामध्ये 7,000 लोक एक वर्षासाठी म्हणजे खाऊन राहू शकत होते. तर त्यासाठी एवढं बलाढ्य मोठं बनवलेलं होतं. तर आता जे पाहताय मित्रांनो तुम्ही, आपण आलेलो आहे हमाम खाना जिथे होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जिथे स्नानगृह करायचे त्या ठिकाणी आलो आहे. तर फायनली आपण मित्रांनो पोचलेलो आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी. हे पाहू शकता, हे जे समोर पाहताय तुम्ही हा छोटासा दरवाजा, याच्यामध्येच शिवरायांचा पाळणा आणि त्यांची थोडीशी छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे. तर हा सध्या आता बंद आहे काही कारणास्तव, पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता तुम्ही शिवाजी महाराजांचं छोटंसं मूर्ती आणि समोरच पाळणा. आणि हा जो तुम्ही आता बघताय हे वर जाण्यासाठी आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ओके, तर चला तर मग आपण तिथं वर भेटू. तर हे अशा प्रकारचं थोडाफार अंधार दिसेल तिथं वर जाताना, कारण का अंधार आहे तिकडे. आणि या आजीबाई वगैरे आले होते इथं पाहायला वरच्या साईडला. आणि ह्या साईडला तुम्ही साईडला पाहू शकता अशी कंदील दुश्मनांवर नजर ठेवण्यासाठी बांधलेली होती. तर फायनली आपण इथं पाहू शकता हेच ते ठिकाण जिथं शिवरायांचा जन्म झाला. ओके, हे असं काही प्रकारचं होतं. लोक इथं थोडंसं विश्रांती घेतात. तर इथंच तुम्हाला पाहायला भेटेल शेजारी बदामी टाकी पण आहे आणि इथूनच कडेलोटला पण जाण्यासाठी रस्ता आहे. व्हिडिओ आवड.